लहानपण गेलं, आता जुनी मंडळी सगळी नजरेआड झालेली आहे. कोणी सांगायला आपल्याला आता शिल्लक उरलेलं नाही. त्यावेळेस हे जुनं गाव होतं, गल्ली बोळात बाबा फिरत होते. सर्वांचं लक्ष बाबाकडे जात होतं असं नाही. आहे कोणीतरी एक आदिवासीचा मुलगा आहे, काहीतरी करते. संत आपल्याकडे लोकांनी लक्ष द्यावं, लोकांचं लक्ष जावं याच्याकरता काहीच करत नसतात. त्यांचं सगळ्यांच्याकडे लक्ष असतं. खट नट यारे शुद्ध होऊन जा. म्हणून बाबा या पुण्यभूमीमध्ये आपल्या गोधेगावमध्ये अवतीर्ण झाले. आजचा त्यांचा हा प्राकट्य दिन, जन्मदिन, भाद्रपद पंचमीच्या दुसऱ्या दिवशी बाबांच्या या पुण्यभूमीवर एकत्र येऊन हा भक्ती सोहळ्याचा आनंद उपभोगत आहोत. हे सगळं आता दोन तीन वेळे पदामध्ये स्वामीजीने आमच्या नावाचा उल्लेख केला, परंतु हे गौण आहे. हे जे जे होते सगळं त्यांची कृपा आहे. त्यांच्या कृपा प्रसादाने हे सगळं होत राहते. आम्ही असून स्वामी असतील, आणखी कोणी येणारे पुढे भविष्यात असतील, हे निमित्त मात्रम भवसव्यसाची. हे सगळं गोवर्धन पर्वत उचलणारे सद्गुरू बाबा आहेत. आपण फक्त करमुळे लावायचं काम करतो. त्यांचं प्रेम आहे. आता टाकलीहून आपली दिंडी आली काय सोपंच आहे का तिथून इथं येणं? या डांबरी रस्त्यापासून इथं चिखलात यायला माणसाला जड वाटते आणि ते इथं टाईमवर आले. पण बाबाविषयी प्रेम आहे. आणि एक फक्त करा, फक्त बाबा म्हणजे बाबाच नाही, जिथं जिथं ज्या ज्या परिसरात संत असतील त्या संतांच्या चरणी आपण सदैव विनम्र राहा आणि त्या ज्या ज्या वेळेस त्यांची जशी जशी सेवा करता येईल तशी तशी करायची आणि आपण आपला हा सर्व समाजाचा हा डोलारा सुखा समाधानामध्ये डोलत राहावा, हीच आपण सर्व कृती करून बाबाला संतुष्ट करावं. ते बाबांच्या कृपेने होऊन आलं, त्यांच्याच कृपेने आपला काय अधिकार आहे? आपलं पण एक एक पिशवी आणि एक तांबा एवढंच आपलं भांडवल आहे. बाकीचे सगळं बाबांनी सर्व भक्ताकडून सर्वांच्याकडून करून घेतलेलं आहे. तेव्हा आज बाबांच्या या जन्मदिनाच्या निमित्ताने, प्राकट्य दिनाच्या निमित्ताने आपण इथे एकत्र आलेलो आहोत. आपल्या हातून असंच सर्व चांगलं कार्य घडत राहावं आणि आपलं बाबांचा हा कीर्तीचा धूर, कीर्तीचा हा सगळा ध्वज उंच उंच फडकत राहावा आणि कीर्तीचा धूर दूरवर दरवळ दरवळत राहावा ही बाबांच्या चरणी आम्ही विनम्र प्रार्थना करतो. आपला प्रपंच चांगला व्हावा, हायल्या माळ्या चांगल्या सगळ्यांच्या व्हाव्यात, रस्ते चांगले व्हावे, आपल्या मुलाबाळाचं कल्याण व्हावं, हे हे सगळं करत असताना आपल्याला बाबांची कीर्ती सुद्धा दूरवर या विवेक रूपाने, कार्यरूपाने सर्वांच्या मनापर्यंत गेली पाहिजे.
ही तळमळ स्वामी यांच्या बोलण्यातून होती. त्यांचा धागा पकडून आम्ही दोन शब्द बोललो. शेवटी आपण सुजाण मंडळी आहात, योग्य अयोग्य आपण निवडा, स्वातंत्र्य आहे, आता कोणाला काही म्हणणं उचित नाही. तरी पण स्वामींनी धारिष्ट केलं, बरं झालं. आता स्वातंत्र्य म्हणता येत नाही कोणी कसं वागावं काय करावं, पण आपल्याला एक बाबांचं म्हणून आपण म्हणवतो, जबाबदारी आहे. याचा अर्थ कोणी आणि कोणी आमच्या तोंडात मारा तुम्ही रागवायचेच नाही असं त्याचा अर्थ नाही. म्हणजे मारामारी करा असंही नाही. प्रसंगोपात आपल्याला जे जे सहन करायचं असेल ते सहन करा. घराकरता, कुटुंबाकरता, गल्ली करता, गावाकरता तुम्हाला जर योगदान देता आलं तर तुम्ही देशाचे भक्त होणार. देशाला तुम्हाला काही देता आलं तुमच्या परीने की आपण देवाचे आवडते होणार. आणि हेच आपल्याला बाबांनी शिकवलं. बाबांचं सगळं हा कीर्तीचा दूर दूरवर जो गेलेला आहे त्यांच्या तपश्चर्याचं फळ आहे. मंडळी पावसामुळे गाडीनं आले मला वाटते, नाही तर पायी येत. हा पायी आले का? अरे वा, मग अभिनंदन केलं पाहिजे. पायी आले, पायी आले दिंडी घेऊन सगळं. आणि कधी कधी एखादा माणूस म्हणलं का आपल्या गावात काय गर्दी होतं म्हणलं तर माहीत नाही, बाबाचे पप्पा जन्मदिन होता असं मला माहीतच नाही. आणि एवढे विसर घोळ झाला. पण दुसऱ्याने लक्षात ठेवावं करावं, आपण काही एवढे थोडेच आपणही केलं. स्वामींनी ज्या दोन सूचना दिल्या त्यांना बाबांनी प्रेरणा दिली. तुम्ही बघा, तुम्ही योग्य अयोग्य तुम्ही निवडा, काय करायचं ते आपण ठरवा. परंतु तुम्ही जरी काही म्हणत असले, तुम्हाला गल्लीत लोळलेलं बाकीचे लोक पाहतील हे गोदेगावचे बाबाच्या गावचे आहेत, आणि सिंहासनावर बसलेले सुद्धा म्हणतील हे गोदेगावचे आहेत, बाबाच्या गावचे आहेत. तुम्ही जशी कृती करणार तसं तुम्हाला लोक पाहणार आहेत. तर तेव्हा आता आमच्यासारखे जरी गेलं, हे जे सगळं झालेलं आहे, जन्मभूमीचा विकास असेल, तपोभूमी असेल, देवगड असेल, हे बाबांची शक्ती, बाबांची भक्ती, बाबांची तपश्चर्या आहे. थोर थोर संत नतमस्तक होतात, स्वामीजींना आपल्याला सांगितलं. आणि हे सगळं आपण ज्यांच्या कृपाक्षेत्राखाली आपण अनुभवलं, हा त्यांचा आशीर्वाद आहे. आपल्या जीवनात हे संत लहान ते मोठे असा कुठलाही दुजाभाव ठेवता कामा नये. सर्व संत एकाच विचाराचे असतात. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टवेती परोपकार. बाबांचं तेच काम. बाबा तर काही शिकले नव्हते, काही त्यांना गायनाचे ज्ञान नव्हतं, बाकी काही कुठले पांडित्य नव्हतं. सरळ साध्या भाषेमध्ये सर्व प्रत्येकाच्या घरी दारात जाऊन चटणी भाकरी खाऊन त्यांनी सगळा उपदेश केला. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. एक वडाला परीक्षा बोर्ड होत. माणूस तुम्ही जरी देशभर गेले कुठं तरी बाबाच्या गावचं हे लक्षात आलं पाहिजे.
हे आपण आमची तुम्हाला सगळ्यांना पाया पडून हात जोडून विनंती आहे, काय असेल थोडं सहन करा. ज्यावेळेस काही राग येत असेल तर आम्हाला मनातल्या मनात शिव्या देत राहा, काही करा, परंतु आपण बाबांचं सगळं, आपल्या बाबांचं गाव, बाबांचा परिसर, बाबांच्या या सगळ्या भूमीला पाय लागलेले आहे. रस्ता केला तरी भरपूर झालं येण्यापुरता, तर डांबरी झाला म्हणजे भरपूर झालं. तेव्हा तेही काम कधी ना कधी होईल. आपला आग्रह नाही. नेते मंडळीच्या पाठीमागे खूप कामं असतात, कोणाकोणाचे करतील ते, पण त्यांच्या सवडीने ज्यावेळेस करतील त्यावेळेस आपण काही दुराग्रह करायचे नाही, पण कधीतरी करावं लागेल त्यांना. आणि हे काम लवकर आता आमचे पत्रकार सुधीर भाऊ आहेत, सगळ्या नेवासा तालुक्यातले धार्मिक कार्यक्रम असतील, सामाजिक, हे सारखे लेखनाच्या माध्यमातून लोकांच्या कानातून मनापर्यंत पोहोचवतात. आज सर्व आमचे संत मंडळी, गायक, संपूर्ण देशभर ऋषीची पूजा झाली, सप्त ऋषीची पूजा. पुरुषपेशांच्या माता भगिनी तर सगळ्या देशभर जेवढे मंदिर आणि तीर्थ असतील तिथे खूप गर्दी केली. ते खूप श्रद्धेने काम करतात. कालची ऋषीपंचमी, आपल्या महाराष्ट्राचं वैभव सद्गुरू गजानन महाराजांची काल पुण्यतिथी, हां, एकशे पंधरा वर्षातून वार तिथी एकच आली.